देवळा एज्युकेशन सोसायटी संचालित जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय नांदगाव येथे निसर्ग निवास हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. निसर्ग निवास हा इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उपक्रम असतो. या स्काउट गाईड विषयावर विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाचा हा एक मुख्य विषय आहे. स्काउट व गाईड या विषयाचे शिक्षक Shri R S Aher sir, Shri A N Shirsat sir, Shrimati R R Nikam madam यांच्या नियोजनाने निसर्ग निवास हा कार्यक्रम आज नांदगाव गावाचे प्रतिष्ठित शेतकरी रवींद्र निंबा जाधव यांच्या शेतामध्ये कार्यक्रमाचं नियोजनपूर्वक आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये स्काउट गाईडचे जनक लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्काउट गाईडचे संचलन व ध्वजारोहण देखील करण्यात आले. स्काउट गाईड या विषयाचे शिक्षक Shri Aher sir, Shirsat sir, Nikam madam यांच्या नियोजनातून विद्यार्थ्यांना बांबू व ताडपत्री या वस्तूंचा तंबू बनवण्याचं नियोजन केलेले होते व इयत्ता नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी पाककलाकृतीचा सहभाग घेतलेला होता. या पाककलाकृतीमध्ये विद्यार्थ्यांनी पुरणाची पोळी, भाजी, भाकरी, व्हेज पुलावा, गावरान मटण रस्सा, फिश फ्राय, पावभाजी, मिसळ, वडापाव, कांदेभजी, काजू करी, तंदूर रोटी असे विविध व उत्कृष्ट अशी पाककलाकृती विद्यार्थ्यांनी या निसर्ग निवास मेळाव्यामध्ये आज आयोजित केलेली होती. या सर्व गोष्टीतून विद्यार्थ्यांची बौद्धिक चाचणी व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर सुनील आहेर सर यांनी आदरणीय श्री संजय गोसावी, ठाणे महानगरपालिकेचे साहेब यांना आमंत्रित केलेले होते. त्यांनी या निसर्ग निवास या मेळाव्याचं सर्व नियोजन बघितले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करून त्यांना शाबासकीची थाप दिली. गीतगायन, पाककलाकृतीच्या मेळाव्याचे बक्षीस वितरण त्यांच्या हस्ते करण्यात आले. श्री संजय गोसावी साहेबांचे मा विद्यार्थ्यांना त्यांच्या वक्तृत्वातून विद्यार्थ्यांना देखील मार्गदर्शन केले. त्यांनी मार्गदर्शन झाल्यानंतर काही विद्यार्थ्यांना गोसावी साहेबांची मुलाखत घेतली व गोसावी साहेबांनी निष्पृहपणे सर्व वि प्रश्नांची उत्तरे हेच एक उत्तम मार्गदर्शन व प्रेरणादायी ठरले. या निसर्ग निवास मेळाव्याची सांगता झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांसाठी संगीत वाद्यांची व्यवस्था केली होती. सर्व विद्यार्थ्यांनी नृत्याचा आनंद घेतला. या प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय doctor Shri S V Aher sir, पर्यवेक्षक ए एल पाटील सर, विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थीही उपस्थित होते. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.